नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी भर गाव वस्तीमध्ये आणि मुख्य शहरापासून आणि मराठा समाजाच्या वस्तीमध्ये असलेली शेत जमीन, म्हणजे बिनशेती प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये फार्म हाऊस आहे, अशी जागा आज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्हाला जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी नक्कीच मदत होऊ शकते. तर मंडळी, भर गाव वस्तीमध्ये वाडी वस्तीच्या मधोमध असलेली ही बिनशेती जागा आहे. 17 गुंठ्याचा बिनशेती प्लॉट आहे, कमर्शियल येणे आहे. या ठिकाणी व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. व्यवसाय तुम्ही काय करू शकता तर या ठिकाणी काजू फॅक्टरी असेल, मँगो पल्प ज्यूस फॅक्टरी असेल किंवा इतर शेतीचे प्रोडक्ट जे प्रोसेसिंग बिझनेस कोकणामध्ये ते व्यवसाय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करू शकता. कारण या ठिकाणी कच्चा माल आहे तो मोठ्या प्रमाणात मिळतो. काजू असेल, आंबा असेल, जांभूळ असेल किंवा फणस आहे, अशा वेगवेगळ्या वार्षिक उत्पन्न देणाऱ्या फळबागायत शेती या ठिकाणी कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात कच्चा माल उपलब्ध आहे, शेतीमाल. तर नक्कीच असा शेतीवर प्रोसेसिंग बिझनेस या ठिकाणी तुम्ही करू शकता. अशी शेत जमीन, अशी बिनशेती प्लॉट या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. 17 गुंठे बिनशेती प्लॉट व्यवसायाच्या दृष्टिकोनातनं किंवा आपल्याला कोकणामध्ये भर गाव वस्तीमध्ये, वाडी वस्तीमध्ये राहण्याची उत्तम सोय होऊ शकते असं फार्म हाऊस या ठिकाणी बांधलेलं आहे. 350 स्क्वेअर फूटचं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये ॲडिशनल बांधकाम तुम्ही म्हणजे रूम या ठिकाणी तुम्ही वाढवू शकता. अजून तुम्हाला या ठिकाणी 1-2 रूम बांधायचे असतील ह्याच बांधकामाला लागून तर ते तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. असा हा बिनशेती प्लॉट आहे आणि मुख्य बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून फक्त मोजून 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मंडळी, जी मेन मुख्य बाजारपेठ आहे, संगमेश्वरमधील जी मुख्य बाजारपेठ आहे, देवरुख बाजारपेठ आहे, ती आपल्या प्लॉटपासून फक्त मोजून 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मंडळी, लाईट कनेक्शन, रोड, पाणी, गाव वस्ती, बाजारपेठ असं सर्व म्हणजे अशा सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
तर मंडळी, वेळ घालवू नका. चांगली प्रॉपर्टी शोधत असाल, क्लिअर टायटल असलेली शेतजमीन शोधताय, बिनशेती प्लॉट शोधताय, या ठिकाणी बिनशेती प्लॉट करण्यासाठी भरपूर खर्च येत असतो, पण तो तुम्हाला या ठिकाणी करायचा नाही आहे. अगदी रिजनेबल किमतीमध्ये आणि डिस्काउंट ऑफर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या माझ्या सुंदर प्रॉपर्टीला भेट देऊन या जागेची पूर्ण माहिती घेऊन पूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी व्हेरीफाय करून ही जागा नक्कीच तुम्ही विकत घेऊ शकता. या ठिकाणी 17 गुंठे जागेची प्लस बोरवेल आहे प्लॉटमध्ये, प्लस घर आहे बांधलेलं आणि प्लस वाडी वस्ती, अशा ह्या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 17 लाख रुपये सांगतोय. अगदी हेवी डिस्काउंट देऊन तुम्हाला ही जागा मी देणार आहे. तर नक्कीच पूर्ण विश्वासाने या ठिकाणी डील फायनल करू शकता आपण. वेळ घालवू नका, जागा चांगली आहे. सातबारा एकच आहे, सिंगल मालकीची जागा आहे, बिनशेती प्लॉट कमर्शियल येणे केलेला आहे आणि ही पूर्ण अशी टेबल फ्लॅट प्लॉट आहे आणि पूर्ण असा सपाट शेत जमीन नक्कीच तुम्हाला या ठिकाणी रिजनेबल प्राईसमध्ये आम्ही देतो आहे. तर नक्कीच हेवी डिस्काउंटचं तुम्हाला या ठिकाणी ही जागा विकत मिळणार आहे. तुम्हाला चांगला डिस्काउंट या ठिकाणी मी देणार आहे. तर नक्कीच मंडळी कॉल करा, व्हॉट्सअप मेसेज करा आणि या प्रॉपर्टीची जास्तीत जास्त माहिती या ठिकाणी घ्या तुम्ही. तर मंडळी, अशाच कोकणामध्ये बरेचसे असे फार्म हाऊस विकणे आहेत, फळबागायत शेती केलेले प्लॉट विकणे आहेत. तर त्यांची तुम्हाला गरज असेल, संगमेश्वर तालुक्यामध्ये तुम्हाला शेतजमीन फार्म हाऊस विकत घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी नक्कीच कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच मंडळी, हा माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉपर्टीज या व्हिडिओमार्फत बघता येऊ शकतात आणि त्या चांगल्या किमतीमध्ये, कमी किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला विकत घेता येऊ शकतात. तर मंडळी, हा प्लॉट कसा वाटला? खूप सुंदर प्लॉट आहे ना? तर वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट देऊन या जागेची पूर्ण माहिती मिळवा आणि डॉक्युमेंट व्हेरीफाय करून लवकरात लवकर ही जागा विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह, शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.